आणि बारामतीमध्ये निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये आरोप प्रत्यारोपांचा धुरळा उडाला. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर पवार कुटुंबियांमध्ये राजकीय मतभेदही निर्माण झाले होते. पण लोकसभा आणि मग विधानसभा निवडणुकीनंतर पवारांमधला कौटुंबिक जिव्हाळाही संपला. गेली कित्येक दशकं एकत्र राहिलेलं पवार कुटुंब राजकारणामुळे मात्र दुभंगलंय. सर्व पवार पुन्हा एकत्र यावेत, काका पुतण्यांचं मनोमिलन व्हावं म्हणून अजित पवार यांच्या आईनं आता थेट विठुरायालाच साकडं घातलंय.
शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो.
पवार कुटुंब एकत्र येऊ दे, काका पुतण्यांचे वाद मिटू दे, असं साकडं अजित पवारांच्या आई आशाताई पवार यांनी विठ्ठलाला घातलंय. राष्ट्रवादीतल्या पक्षफुटीपासून विधानसभा निवडणुकीपर्यंत काका पुतण्यामधला दुरावा इतका वाढला की आता दोघांची मनं जुळणार का याबाबत शंका निर्माण झाली आहे. म्हणूनच दोघांच्याही मनातली कटुता दूर व्हावी अशी प्रार्थना आशाताई पवारांनी केली आहे.
त्याला नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी जाऊ दे,
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे. देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता ज्या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले, लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय.
हो,
शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो, वाटते.
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये पवार विरुद्ध पवार अशीच लढत झाली. या दोन्ही निवडणुका भावनिक मुद्द्यावर लढल्या गेल्या. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी नणंद भावजाईमध्ये लोकसभेची लढत झाली. ही शेवटची निवडणूक आहे असं सांगत तुम्हाला भावनिक करतील असं अजित पवार लोकसभा निवडणुकीआधी म्हणाले होते. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार आणि त्यांच्या कुटुंबियांनीही शरद पवारांची साथ दिली होती. लोकसभा निवडणुकीत आपण एकटे पडलो असंही अजित पवार म्हणाले होते. बारामतीतले घरचे आणि बाहेरचे असं म्हणत शरद पवारांकडूनही आरोप प्रत्यारोप करण्यात आले. निवडणुकीनंतर कुटुंबाविरोधात उमेदवार देणं चूक होती अशी कबुली अजित पवारांनी दिली होती. सुप्रिया सुळेंविरोधात घरातनं आव्हान उभं करणं ही अजितदादांची चूक होती. मात्र याच चुकीची पुनरावृत्ती शरद पवारांनी विधानसभा निवडणुकीत केली. शरद पवारांनी अजित पवारांविरोधात युगेंद्र पवारांना संधी दिली. शरद पवार, सुप्रिया सुळे, श्रीनिवास पवार युगेंद्रसाठी प्रचाराच्या मैदानात होते, तर अजितदादांसाठी सुनेत्रा पवार, पार्थ आणि जय पवार यांनी मैदान लढवलं. आई आशाताई पवार देखील अजित पवारांच्याच पाठीशी उभ्या राहिल्या. आशाताई पवार यांनी युगेंद्र पवारांना फॉर्म न भरण्याचा सल्ला दिला होता असं अजित पवारांनी सांगितलं. लोकसभेला त्यांना खुश केलं, आता विधानसभेला मला खुश करा असं आवाहन अजितदादांनी बारामतीकरांना केलं.
बारामतीकरांनीही अजितदादांच्या आवाहनाला प्रतिसाद देत त्यांच्या बाजूनं कौल दिला. निवडणुकीच्या काळात झालेल्या आरोप प्रत्यारोपांमुळे पवार कुटुंब दुभंगलं. त्यामुळे पवार पुन्हा एकत्र येणार की नाही याबाबत चर्चा सुरू झाली. मात्र निवडणुका सरताच पवार कुटुंबियांचे सूर जुळू लागले. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्तानं अजित पवार आणि शरद पवारांची पहिली भेट झाली. अजित पवार संपूर्ण कुटुंबासह काकांच्या भेटीला गेले. सुप्रिया सुळे स्वतः त्यांच्या स्वागतासाठी उभ्या होत्या. संपूर्ण कुटुंबानं 35 मिनिटं संवाद साधला. या भेटीनंतर काका पुतण्या एकत्र येणार अशी चर्चा आहे. आता पवार कुटुंब पुन्हा एक व्हावं म्हणून आशाताई पवारांनी विठ्ठलाला साकडं घातलंय. आता त्यांचं हे साकडं विठ्ठल पूर्ण करणार का, पवार पुन्हा एक होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, NDTV Marathi.